एक मराठा मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
माननीय श्री मनोज जरांगे पाटलांचा विजय असो. माननीय श्री मनोज जरांगे पाटलांचा, माननीय श्री मनोज जरांगे पाटलांचा.
एक मराठा, एक मराठा.
हक्काचं. अरे कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? अरे मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण घेतलंच घेतलं.
तुमचं नाव सांगा पहिला आणि कुठून आले?
सावळारी शिंदे, जालना जिल्हा, बदनापूर तालुका.
अ, किती दिवसापासून प्रवास चालू आहे तुमचा?
वीस तारखेपासून आमचा प्रवास चालू आहे.
अ, एवढा आज पाच सहा दिवसाच्या परिश्रमानंतर आज कुठेतरी मराठा आरक्षणाला निर्णय जी आर निघाला.
आम्हाला हा जे आनंद आहे आमचा, जी आर निघाला, अध्यादेश निघाला सगळे सोयरेचा, हा सगळ्यात
शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आज काम झालं शेवटी मराठा आरक्षणाचं.
हो शेवटी आनंद झाला आम्हाला की एक मराठा समाजाचा एक मुख्यमंत्री होता आणि त्यांनी याचा विचार चांगलाच करून आमच्या मराठा समाज आणि मनोज जरांगे मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वावर सगळ्या मराठ्यांनी विश्वास ठेवून आज या आंदोलनाला यश आलं आणि त्याचबरोबर दर जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री साहेब यांचं आम्ही सगळ्यांचं अभिनंदन.
आपल्या गावाला जाऊन आता याचा जल्लोष साजरा करणार का? आता तुम्ही मुंबईत आहेत, गावाला गावाला आले की एक वेगळीच काहीतरी तिकडे आता हे निर्माण झाले असेल, खुशीचा माहोल झाला असेल.
बिलकुल आम्ही समोर तर अशी तयारी केलेली आहे, आम्ही तर अशी तयारी केलेली आहे, डी जे वगैरे तिकडे लावलेले, पूर्ण आमचे जे सहकारी आहे मराठे ते पूर्ण सहकारीच नाही तर आदर अदर कास्टचे बी लोक, मोमेडियन समाजसुद्धा आमच्या आतुरतेची वाट पाहतो की मराठी वापस कधी येते, आपला आनंद साजरा करायचा.
ठीक
दहा टक्के दहा टक्के समाज मुंबईला आला होता, बाकीचे सगळे गावाकडे होते. अजून दहा दहा वीस वीस लोक फक्त प्रत्येक गावातून. जर पूर्ण निघले असते तर मुंबईत कुठं जागा राहिली नसती.
ठीक आहे.
म्हणून माझं नाव प्रदीप शिंदे, मी अंबड तालुक्याहून आलो आहे.
आपलं नाव सांगा, कुठून आले? स्विच ऑफ आहे ये.
आम्ही मनोज दादांच्या तालुक्यामधून अंबडमधूनच आलेलो आहोत. आणि वीस तारखेला आम्ही त्यांनी जेव्हा आम्हाला आवाहन केलं तर वीस तारखेला तारखेपासून आम्ही निघलेलो आहोत. आमची गाडी आमच्यासोबत आहेत, आमचे पूर्ण जेवणाचं सगळं साहित्य घेऊन आम्ही इथं आलेलो होतो. आमचा एकच उद्देश होता की मराठा आरक्षण करो या मरो, मुंबई सोडणार नव्हतो आम्ही. आणि आज जरांगे पाटलाच्या ज्या मागण्या आहेत, शासनानं सगळ्या मराठा समाजाच्या मागण्या आज त्या ठिकाणी मान्य केलेल्या आहेत. त्यामुळं आम्ही या शिंदे सरकारचे आभार व्यक्त करतो. आणि त्यांनी जशी आम्हाला साथ दिली, आम्ही देखील शिंदे सरकारच्या पाठीमागं पूर्ण समाज राहू. आणि आज हा असा दिवस आहे आमच्यासाठी की आज मराठा आरक्षण म्हणजे दिवाळीपेक्षाही महत्त्वाचा, की दिवाळीपेक्षाही जास्त उत्साह. आम्हाला आता घाई पडली की गावाकडे कधी जातो, जरांगे पाटलाचे आदेश कधी येतात की आम्हाला तुम्ही जा मुंबई सोडा. जेव्हा ते मुंबई सोडा म्हणेल तेव्हा आम्ही मुंबईहून वापस परत आमच्या गावाकडे जाणार. तोपर्यंत आमचा हा जो लढा आहे म्हणजे त्यांनी जर सांगितलं आम्हाला जाय जा तरच आम्ही जाणार. आणि उत्साह आमचा इथं चालूच आहे, चालू झालेला आहे. आणि गावाकडे आमच्या सकाळपासून फोन येतात की कधी यायचं, कधी तुम्ही गावाकडे येता आणि कधी सुरू करायचं पूर्ण. तर गावाकडे आम-, आमचे पूर्ण जल्लोष विजयी मिरवणूक गावाकडे सुरू झालेले आहेत आणि आम्ही आता गावाकडे जाण्याकडे उत्साही आहोत.
नाव सांगा, कुठून आले?
अ, माझं नाव संदीप संदीप रमेश कदम, तालुका वसमत, अ, पोस्ट खांडेगाव या ठिकाणून, हिंगोली या ठिकाणून आलेलो आहे मी. म्हणजे आम्ही अ, दहा वीस
आरक्षणासाठी मुंबईत आले, कसं वाटत होतं आरक्षण मिळेल ना मिळेल हे माहीत नव्हतं, परंतु मुंबईला आले तुम्ही एवढा प्रवास करून, कसं वाटतं आज?
अ, हम्म, हम्म. अ, आत्ता म्हणजे आम्ही अ, चार दिवसापासून जनाभाऊ आहे ना, चार दिवसापासून पायी आहे. तो आमचा जे थकवा असतो तो आज म्हणजे कुठेतरी कमी झाला. हां.
रात्री अडीच वाजता सरकारने जी आर मान्य केला, आरक्षण देखील देण्यात आलं रात्री, कसं वाटतंय आता आरक्षण मिळालं?
हम्म, हम्म. आता म्हणजे म्हणजे शब शब्दात व्यक्त करू शकत नाहीत आम्ही, इतका आनंद आहे आमच्यावर. म्हणजे आम्हाला सध्या शब्दात शब्दच नाही कुठला. जसं राम मंदिराच्या वेळेस सगळं अ, देश राममय झालता, तसं आज पूर्ण देशात ते वातावरण आहे, म्हणजे सगळं मराठामय वातावरण आजच्या आजच्या क्षणाला.
अ, मनोज जरांगे पाटील बोलत होते आम्ही आंदोलनासाठी नाही तर गुलाल उधळण्यासाठी आलो होतो, नेमकं आता ते खरं मानलं जातं का?
हो, आता ते खरंच झालं ना. वस्तुस्थिती साहेब म्हणले ते बरोबरच झालं. आम्ही गुलाल उधळण्यासाठी आणि शेवटी गुलाल लागलाच. आमच्या माननीय श्री जरांगे पाटलांचा संघर्षाला यशाला यश आलं. आजचा दिवस म्हणजे मराठ्यासाठी खूप मोठा दिवस आहे, म्हणजे ऐतिहासिक दिवस आहे.
दिवाळी मराठ्यांची दिवाळी,
दिवाळी दिवाळी महादिवाळी आहे, महादिवाळी मराठ्यासाठी, तमाम Maharashtra तील मराठा समाजासाठी महादिवाळी आहे.
नाव सांगा, कुठून आले?
अ, माझं नाव संदीप संदीप रमेश कदम, तालुका वसमत, अ, पोस्ट खांडेगाव या ठिकाणून, हिंगोली या ठिकाणून आलेलो आहे मी. म्हणजे आम्ही अ, दहा वीस
आरक्षणासाठी मुंबईत आले, कसं वाटत होतं आरक्षण मिळेल ना मिळेल हे माहीत नव्हतं, परंतु मुंबईला आले तुम्ही एवढा प्रवास करून, कसं वाटतं आज?
अ, हम्म, हम्म. अ, आत्ता म्हणजे आम्ही अ, चार दिवसापासून जनाभाऊ आहे ना, चार दिवसापासून पायी आहे. तो आमचा जे थकवा असतो तो आज म्हणजे कुठेतरी कमी झाला. हां.
रात्री अडीच वाजता सरकारने जी आर मान्य केला, आरक्षण देखील देण्यात आलं रात्री, कसं वाटतंय आता आरक्षण मिळालं?
हम्म, हम्म. आता म्हणजे म्हणजे शब शब्दात व्यक्त करू शकत नाहीत आम्ही, इतका आनंद आहे आमच्यावर. म्हणजे आम्हाला सध्या शब्दात शब्दच नाही कुठला. जसं राम मंदिराच्या वेळेस सगळं अ, देश राममय झालता, तसं आज पूर्ण देशात ते वातावरण आहे, म्हणजे सगळं मराठामय वातावरण आजच्या आजच्या क्षणाला.
अ, मनोज जरांगे पाटील बोलत होते आम्ही आंदोलनासाठी नाही तर गुलाल उधळण्यासाठी आलो होतो, नेमकं आता ते खरं मानलं जातं का?
हो, आता ते खरंच झालं ना. वस्तुस्थिती साहेब म्हणले ते बरोबरच झालं. आम्ही गुलाल उधळण्यासाठी आणि शेवटी गुलाल लागलाच. आमच्या माननीय श्री जरांगे पाटलांचा संघर्षाला यशाला यश आलं. आजचा दिवस म्हणजे मराठ्यासाठी खूप मोठा दिवस आहे, म्हणजे ऐतिहासिक दिवस आहे.
दिवाळी मराठ्यांची दिवाळी.
दिवाळी दिवाळी महादिवाळी आहे, महादिवाळी मराठ्यासाठी, तमाम Maharashtra तील मराठा समाजासाठी महादिवाळी आहे.
माझं नाव शिष्यराव बाबुराव आटकर. आम्ही अंबड तालुक्यातून आलो. ह्या ह्या लढ्याला तेरा वर्षापासून मनोजदादांनी सुरुवात केली. त्या तेरा वर्षापासून आम्ही दादासोबत आहोत. आम्ही गोदाकाठच्या पट्ट्यातील एकशे तेवीस गावांनी हे आंदोलन सात महिन्यापूर्वी चालू केलं आणि आज त्याला त्या लढ्याला आज यश आलं. सकल मराठा समाज Maharashtra तून एकवटला आणि मनोजदादाच्या नेतृत्वाखाली सरकारला झुकण्यास भाग पाडला आणि आरक्षण देण्यास आरक्षण त्यांना द्यावं लागलं. त्यांनी मराठ्याला आरक्षण देणं मान्य केलं आणि आज त्याचा जी आर मनोजदादाच्या हातात पडला आणि त्या त्या जी आरमुळं आज लाखो करोडो मराठ्यांच्या मुलांचं भवितव्य आज उज्ज्वल होणार आहे. आणि त्यामुळे आता इथून पुढं आमचे जे वनवास होता मराठा समाजाचा तो आता काही काळ म्हणजे मनोजदादामुळं संपला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे मी मनोजदादाचे सर्व मराठा समाजातर्फे लाख लाख आभार मानतो आणि सरकारचे बी आभार मानतो की त्यांनी आम्हाला मुंबईत आल्या आलो आणि जी आर दिला याबद्दल त्यांच्या बी त्यांचा बी आभार मानतो. आणि सकल मराठा समाज आतापर्यंत जसा एकवटला, इथून पुढेही इथून पुढेही कसल्याही प्रश्न निर्माण झाला मराठा समाजावर तरी मराठा समाजाने असंच एकजूट राहावा ही विनंती ही विनंती तुमच्या माध्यमातून मी मराठा समाजाला करतो. इथून पुढं जसं आपण विखुरलेलो होतो तसं आता एक झालो, इथून पुढं तसं आयुष्यभर एक राहू ही खुणगाठ आपण मराठा समाजाने बांधायला पाहिजे. आणि माझा विश्वास आहे इथून पुढं मराठा समाज ही खुणगाठ बांधून एकत्र राहील एवढीच अपेक्षा करतो. जय हिंद, जय Maharashtra.
सांगा तुमचं, कुठून आले तुम्ही मुंबईला?
गणेश फाटे गिरगावकर, सेलू तालुका, जिल्हा परभणी येथून आलो आम्ही.
किती दिवस झाले प्रवास करत?
आम्ही चार पाच दिवस झाले असतील. आजचा सहावा दिवस आहे. आम्ही इथं आझाद मैदानाला थांबलो की जरांगे पाटील यायला यायलेत म्हणून वीस तारखेला निघालते जरांगे पाटील. आम्ही इथे येऊन थांबलो.
अ, काल मध्यरात्री आरक्षण देण्याचा निर्णय झाला, सरकारने जी आर पास केला, कसं वाटतंय?
आम्हाला चांगलं वाटलं. आमचा खुशीचा दिवस आहे आजचा की सरकारनं आमचं ऐकलं, त्याच्यामुळं आम्ही शिंदे सरकारवर खुश आहेत आणि आ त्यांनी जसं आम्हाला पाठिंबा दिला तसं आम्ही त्यांच्या पाठीमागं राहू. पण आमचं एकच म्हणणं आहे की बाबा आतापर्यंत आम्हाला जे भेटलं नव्हतं, आम्ही वंचित राहिलो होतो मराठी माणसं, मराठा आम्हाला आतापर्यंत मराठी समाजाला आरक्षण नव्हतं, याचं काय भरपाई भेटत असन तर आम्हाला मागणी आहे इथून पुढं केंद्र सरकारला आहे आणि Maharashtra सरकारला आहे की इतक्या वर्षापर्यंत आम्ही मराठा समाज वंचित राहिलोत आरक्षणापासून, याची काय आम्हाला भरपाई भेटन तर धन्यवाद. आम्हाला भरपाई देत असले तर द्या. <clears throat> जय जिजाऊ, जय शिवराय.
नाव सांगा पहिलं तुमचं आणि तुम्ही कुठून आलेत?
आम्ही जालना जिल्ह्यातून आलेलो आहे, घनसावंगी तालुका, अरविंद वसंतराव ढांडे, रामसगाव.
अ, कसं वाटतंय आरक्षणाचा थोडं काही एखाद्याने सुटला आहे आज? काल मध्यरात्री सुटला. मुख्यमंत्र्यांनी काल संध्याकाळपासूनच बैठका घेऊन अ, मुख्य आपला ह्याचा जो जी आर पास केला, कसं वाटतंय आता?
नाही, निर्णयाचं तर स्वागतच आहे, पण अ, जरांगे पाटील जोपर्यंत आम्हाला आदेश देत नाहीत की बांधवांना गावाकडे चला, तोपर्यंत आम्ही कोणीही म मराठा बांधव गावाकडे जाणार नाही. आम्ही आमच्या निर्णय ठाम आहे. ज जरांगे पाटलाचा शब्द अंतिम आहे आणि त्या अंतिम अ, शब्दावर एवढा मराठा समाज एकवटलेला आहे, त्याच्यावर आम्ही ठाम आहे. त्यांचा शब्द ज्यावेळेस येईल की आपण भावांनो लढाई जिंकलो, गावाकडे चला, त्यावेळेस आम्ही गुलालाचे पोते घेऊन गावाकडे जाऊ.
आज त्यांचं उपोषण सोडण्यासाठी मुख्यमंत्री स्वतः गेले नवी मुंबईला त्यांना भेटीसाठी, काय वाटतं मग आता?
नाही, सरकारचं तर स्वा लेट केलं, सात सात महिने झाला आम्ही हे संघर्षाची लढाई लढतोय. आता भूताना भविष्य ही लढाई झाली. एकेकाळी आपण आपल्या आजोपंजोबाला विचारित होतो की बाबा तुम्ही स्वातंत्र्याच्या लढाईत कसं लढलो, तर येणाऱ्या काळात येणारी पिढी ही सुद्धा विचारणार आहे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना की बाबा ती आरक्षणाच्या लढाईत तुम्ही साक्षीदारी कशा पद्धतीने लढले, कशी ती लढाई होती. म्हणजे एवढी मोठी ही लढाई आज मराठा समाज अंतिम टप्प्यात आणून जिंकला, त्याचं आम्हाला सुद्धा कौतुक आहे. आम्ही त्या लढाईचे काहीतरी प- ज्यावेळेस प्रभू श्रीराम जसं वनवासाला गेले होते आणि सेतू बांधायला वानर सेना होती, हे आमचे जे जरांगे पाटलाची म- आग्या मवळे, हे आग्या मवळात आम्ही साक्षी, त्या आग्या मवळाचे आम्ही साक्षीदार, याचा आम्हाला सगळ्यांना आनंद आहे.
तर गावाला जाऊन याचा जल्लोष साजरा करणार की नाही?
नक्कीच जल्लोष असा भूताना भविष्य आम्हाला हे जे अ, एवढ भूताना भविष्य आम्ही ही लढाई अ, जिंकलेलो आहे. ही लढाई एवढं म्हणजे आम्ही अ, अ, दिवाळी साजरी करणारे, घरोघरी अ, गुढ्या उभा करणारे, घरोघरी दिवे लावणारे, रांगोळी काढणारे. या आ- तुम याच्या पलीकडे सांगतो, रात्रीच आमच्या गावाने जल्लोष साजरा केलाय. म्हणजे अ, कल्पनेच्या पलीकडे सगळे, कल्पनेच्या पलीकडे. याच्यात खऱ्या अर्थाने गरजवंत पण आहेत. ही जी लढाई चालली ना आज आज ही आपण बघतोय ना एवढं की जे काही काही लोक मोलमजुरी करून इथं मुंबईच्या ग्राउंडला तुम्ही बघा, तुम्ही अजून तुम्ही बघा की ज- काही तर काही काही तर महिंदार आहेत, पण महिंदारी सुद्धा ते सोडून इथं ग्राउंडला आलेले आहेत. कारण की काय आहे, एवढा ऐतिहासिक निर्णय व्हायला लागला, याला आपण अं, फुलना फुलाची अं, पाकळी म्हणून सहकार्य करावं म्हणून ह्या विचाराने आलेले आहेत सगळेजण.